कर्जत न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. आत्ता आपण आहोत श्री नागेश्वर मंदिराच्या पुलावरती आणि या पुलाच्या ठिकाणी आत्ता आपल्याला चर्चा करायची आहे की कशा प्रकारे महादेवाच्या मंदिरामध्ये हे पाणी जाऊन महादेवाच्या मंदिराची विडंबना होती, तर ते पाणी कसलं जातं आहे याच्या संदर्भात आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत आहेत तात्यासाहेब क्षीरसागर, यांचं आपण म्हणणं ऐकून घेणार आहोत.
नमस्कार. कर्जत शहरामध्ये सर्व सामाजिक संघटनेच्या माध्यमातून कर्जत शहर स्वच्छ करण्यास आणि वृक्षारोपण हे कार्यक्रम 5 वर्षापासून चालू आहे. तरी गावातील काही व्यापारी जी बाबा गावात त्यांचे कोंबड्याचे मांस विकणारे किंवा चिकन विकणारे हे त्यांचे जे राहिलेलं मांस जे उरलेलं ते आणून जाणीवपूर्वक या नदीमध्ये टाकत आहेत. त्या नदीमध्ये टाकल्यामुळं या ठिकाणी महादेवाचे जे मंदिर आहे त्याचं पावित्र्य अतिशय धोक्यात आलेलं आहे. वेळोवेळी या गोष्टीची आम्ही नगरपंचायतला सूचना केलेल्या आहे किंवा त्यांना आवाहन केलं हे बंद करा, बंद करा, पण कुणी अजून हे बंद केलेलं नाही. तरी तातडीने याच्यावर उपाययोजना होऊन या गोष्टी बंद व्हाव्यात. जर या गोष्टी बंद झाल्या नाहीत तर आगामी काळात आम्ही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
आपण पाहतोय की या ठिकाणी कोंबड्या ज्या बॉयलर कोंबड्या आहेत त्या कापलेल्या आहेत, त्याचे पखाडं, त्याचे आतडे कातडे हे सगळे पडलेले आहेत. हा मुख्य पाण्याचा प्रवाह हा मंदिराच्या दिशेने जातोय आणि आज अशी परिस्थिती आहे की भरपूर पावसामुळं मंदिरामध्ये पिंडीपर्यंत हे पाणी जाते. आता मी तुम्हाला कॅमेरा झूम करून दाखवणारच आहोत, पण नगरपालिका प्रशासन किंवा कर्जत शहरातल्या इतर लोकांशी आपण या संदर्भात चर्चा केली का, किंवा त्या व्यापाऱ्यांना आपण सांगितलं की तुम्ही हा प्रवाहाच्या पलीकडे टाका जेणेकरून मंदिराचं जे प्रदूषण होतं आहे ते दिसणार नाही किंवा मंदिराचं जे पावित्र्य आहे ते राखलं जाईल, अपवित्र मंदिर होणार नाही. आपल्याला आत्ता या ठिकाणी आपण झूम करून पाहणार आहोत. इथे कर, झूम कर. दिसतंय बघा आपल्याला या ठिकाणी कशा प्रकारे कोंबडीचे पखाडं, त्याचबरोबर या ठिकाणी कोंबडी आणि काही पक्षी ह्यांचे आतडे कातडे या ठिकाणी पडलेले आहेत. सगळे हे चिकन व्यवसाय आहेत जे कर्जत शहरामधले आहेत, कारण लांबचा चिकन व्यवसाय इथं कर्जतमध्ये येऊन टाकू शकत नाहीये. हे पाण्याचा प्रवाह नागेश्वर मंदिराच्या दिशेने जाताना दिसतोय.
चिकनची दुकानं बंद डायरेक्ट करण्यात येतील असं आवाहन करतो
आणि या ठिकाणी रितसर सर्व चिकन व्यावसायिकांना विनंती करण्यात आलेली आहे की अशा प्रकारची कृती करू नये, जेणेकरून समाज भावना दुखावल्या जातील.
नमस्ते. माझी एक नगरपंचायतला कळकळीची विनंती आहे की आम्ही यांना वारंवार सांगूनही ही घाण नदीमध्ये आणून वारंवार टाकीत आहेत. नगरपंचायतला एकच विनंती आहे की ह्या चिकन दुकानदारांना व मासे विक्रेत्यांना सांगावे की त्यांनी ही घाण ही नदीमध्ये टाकू नये किंवा नागेश्वर मंदिर परिसरामध्ये टाकू नये, ही विनंती.
आत्ता आपण आहोत नागेश्वर मंदिरामध्ये. या ठिकाणी आम्ही मगाशी दाखवल्याप्रमाणे नदीच्या प्रवाहाचं जे पाणी आहे ते मंदिराच्या पिंडीत आलेलं आहे आणि ही पिंड पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. त्याच्यामुळं आमची चॅनलच्या वतीने कर्जत शहरातील सर्व जे चिकनचा व्यवसाय करणारे दुकानदार आहेत त्यांना विनंती आहे की अशा प्रकारे तुम्ही चिकन असं नदीच्या प्रवाहात टाकू नये, जेणेकरून हे पाणी हे डायरेक्ट महादेवाच्या पिंडीला नागेश्वर मंदिराच्या त्या ठिकाणी आलेलं आपल्याला समोर पाहायला मिळतंय. पाण्याची पातळी, साहेब तुमचा पाय थोडा हलवता का? हे बघा.